भारतासारख्या मोठ्या विविधतेने नटलेल्या लोकशाही राष्ट्राला एक सक्षम, रचनात्मक आणि जबाबदार विरोधी पक्षाची तितकीच गरज आहे, जितकी सक्षम सत्तेची असते. परंतु सध्याच्या राजकीय परिस्थितीत विरोधी पक्ष ज्या पद्धतीने फ्लॉप आणि दिशाभूल करणारे नॅरेटिव्ह तयार करून मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, ते स्वतःचा पाया कमकुवत करण्यासारखे आहे. महाराष्ट्रात "संविधान बचाव" आणि बिहारमध्ये "वोट चोरी" अशा घोषणांनी मतदारांची भीड, भीती आणि संभ्रम वाढवण्याचा प्रयत्न झाला, पण या दोन्ही घोषणांची वास्तविकता मतदारांना पटली नाही. आज भारतासमोर अनेक मूलभूत प्रश्न उभे आहेत. बेरोजगारी, गरिबी, शिक्षण व्यवस्थेतील त्रुटी, न्यायव्यवस्थेतील विलंब, सीमा आणि अंतर्गत सुरक्षा, कृषी सुधारणा असे गंभीर मुद्दे आहेत जे कोणत्याही राजकीय पक्षाने सर्वात प्राधान्याने हाताळायला हवेत. भ्रष्टाचार तर इतका खोलवर रुजलेला आहे की पूर्वी ज्या ठिकाणी हजार पाचशे रुपयांची लाच दिली जात होती, आज तिथे व्यवहार कोट्यावधींपर्यंत पोहोचले आहेत. या सर्व प्रश्नांवर ठोस आणि रचनात्मक भूमिका मांडण्याऐवजी विरोधक भावनिक आणि नकारात्मक नॅरेटिव्हवर अवलंबून राहतात. भारतात धर्मनिरपेक्षतेची शपथ राज्यघटनेने घेतली आहे, परंतु आरक्षणासारख्या संवेदनशील विषयाचा राजकीय फायद्यासाठी दुरुपयोग केला जातो आणि मतदारांना विभागले जाते. समाजात द्वेष वाढवण्याचा प्रयत्न होतो, परंतु समाधानकारक उपाय सुचवले जात नाहीत. या पार्श्वभूमीवर बिहारची अलीकडची निवडणूक हे सर्वात मोठे उदाहरण ठरले. काँग्रेस पक्ष तर दोन आकड्यांचाही टप्पा पार करू शकला नाही. मतदारांनी स्पष्ट संदेश दिला, रिकामे आरोप, बनावट नॅरेटिव्ह आणि वास्तवापासून दूर राजकारण आता चालणार नाही. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाबद्दल अनेक मतप्रवाह आहेत, पण एक गोष्ट निश्चित आहे, देशाची नस, देशाचा विचार आणि मतदारांच्या मनातील बदलते समीकरण अजूनही त्यांच्या पकडीत आलेले नाही. मतदारांना आता भावनिक घोषणांपेक्षा काम, स्थिरता, विकास आणि समस्यांवरील प्रत्यक्ष उपाय अधिक महत्त्वाचे वाटत आहेत. आज विरोधी पक्षांची स्थिती अशी आहे की देशाच्या राजकारणात भविष्यात त्यांची भूमिका उरणार की नाही अशी भीती वाटायला लागली आहे. प्रबळ, सक्रिय आणि बांधिलकी असलेला विरोधी पक्ष असणे हा लोकशाहीचा अत्यावश्यक घटक आहे. सत्ता नियंत्रणात ठेवणे, चुकीच्या निर्णयांवर बोट ठेवणे आणि जनतेच्या समस्यांचा आवाज बनणे हे विरोधकांचे काम आहे. परंतु जर विरोधकच स्वतःच कमकुवत झाले तर लोकशाहीची गुणवत्ता कमी होते. महाराष्ट्र आणि बिहारमधील अलीकडच्या निवडणुकांनी दिलेला सर्वात मोठा धडा असा आहे की मतदार आता परिपक्व झाले आहेत. त्यांना भीती दाखवून, गोंधळ निर्माण करून किंवा संविधान धोक्यात आहे असा फुगा फुगवून फसवता येणार नाही. त्यांना मुद्दे हवे आहेत, काम हवं आहे आणि राष्ट्रासाठी प्रामाणिक निष्ठा हवी आहे. भारतीय लोकशाही अधिक मजबूत व्हावी यासाठी प्रबळ विरोधी पक्षाची उभारणी आवश्यक आहे, पण त्यासाठी विरोधकांनी स्वतःला बदलावे लागेल, देशाचे प्रश्न समजून घ्यावे लागतील आणि खरा पर्याय बनावे लागेल. फक्त घोषणांनी आणि नॅरेटिव्हने देश बदलत नाही, तर प्रामाणिक काम आणि धाडसी नेतृत्व बदल घडवते.